त्यामध्ये दोडक्यामध्ये आज सांगायचं झालं तर रिचगार्डमध्ये BSS 533 Sangeeta नावाची व्हरायटी आहे. ही हायब्रिड व्हरायटी असून ह्याची लांबी जाते 25 ते 30 सेंटीमीटर आणि ह्याचा कलर येतो डार्क ग्रीनमध्ये आणि हे मार्केटमध्ये ॲक्सेप्टेबल फ्रूट आहे हायब्रिडचा वाण असल्यामुळं आणि अत्यंत व्हायरसला टॉलरन्स असलेली व्हरायटी आहे. रोगप्रतिकारशक्ती एकदम चांगली आहे या वाणाला आणि या वाणाची जवळपास आपण बारामती क्षेत्रामध्ये आज KVK मध्ये हे लागवड केलेली आहे. सर्व शेतकरी बांधवांनी येथे येऊन या वाहनाची पाहणी करावी, या वाहनाबद्दल माहिती घ्यावी अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
खर्च वगैरे?
याचा एकरी जर खर्च बघितला तर 20 ते 30 हजार रुपये प्लॉटला आपल्याला खर्च करावा लागेल आणि भरघोस उत्पादन देणारी व्हरायटी. प्रॉफिटेबल जर म्हणलं तर लाख 1.5 लाख रुपये आपण एका ह्या वाणातून करू शकतो.
आणि किती महिन्यानंतर हे वाण?
हे लागतं बघा 40 ते 42 दिवसात पहिला तोडा चालू होऊन जातो आणि हे जाईल 90 ते 100 दिवसापर्यंत प्लॉट टिकतो आपला.